मुंबई महापालिकेमध्ये मामूंचा जो पराभव झालेला आहे तो झालेला असला तरी देखील मामू काय आत्मावलोकन करणार नाहीत असं दिसत स्पष्ट आहे. ते पूर्वीच्याच मार्गावरनं पुढे जातील. बाळासाहेबांची सगळी स्वप्न त्यांनी झोळीला मिळवली. बाळासाहेबांचा सगळा वारसा जो होता त्याला बुडवून टाकला आणि पूर्णपणे शिवसेनेचं इस्लामीकरण करण्याचं नतद्रष्टपणा मामूंनी केलेला आहे. परंतु या मार्गावरनं ते परत मागे जातील असं तर काही नाही आहे. परत त्यांचं रूपांतर जे आहे ते 100% मुस्लिम लीगमध्ये शिवसेनेचं करून टाकल्यावरतीच त्यांचं समाधान होईल असं दिसतंय. परंतु त्यांच्या पुढचा प्रश्न जो आहे तो त्यांचा सोडवतील. परंतु आता निवडून जे आलेले आहेत त्यांच्या पुढे सगळ्यात मोठी आव्हानं जी आहेत ती या मुंबईमध्ये घुसलेल्या बांगलादेशी मुस्लिम घुसखोरांचं करायचं काय हा आहे. जर तुम्ही आत्ताच जर बांगलादेशी मुस्लिम घुसखोरांचा जर इलाज केला नाहीत तर येत्या काही दिवसामध्ये, येत्या काही वर्षामध्ये इथल्या हिंदूंना मुंबई सोडून जावं लागणारी ही वस्तुस्थिती आहे. आणि आम्ही वारंवार हे सांगितलेलं आहे, अनेकांनी सांगितलेलं आहे. टाटा इन्स्टिट्यूट ऑफ फंडामेंटल रिसर्चनी पण ते इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सेसनी हा अहवाल दिलेला आहे की 2030पर्यंत मुस्लिमांची लोकसंख्या किती होणार आहे आणि ती वाढती झालेली लोकसंख्या जी आहे त्याच्यामुळे फार मोठा गंभीर पेच प्रसंग तिथे निर्माण होऊ शकतो. त्याविषयी युद्धस्तरावरती महापालिकेला कारवाई करावी लागेल राज्य शासनाच्या मदतीने. राज्य शासन पण तुमच्याकडे आहे, महापालिका पण तुमच्याकडे आहे. आता युद्धतंत्राचा वापर करावा लागेल तुम्हाला, युद्ध पातळीवरती तुम्हाला कार्यवाही करावी लागेल आणि हा प्रसंग पेच प्रसंग जो आहे तो सोडवावा लागेलच लागेल. नाहीतर तुम्हाला पुढच्या काळामध्ये तिथे फार मोठी देशामध्ये फाळणीची परिस्थिती जशी कराचीमध्ये निर्माण झालेली होती तशी मुंबईमध्ये होण्याची शक्यता आहे. आणि आता ते MIMनी पण काही जागा जिंकलेल्या आहेत की शांत राहणं तर शक्य नाही आहे. त्यामुळे जे साई दीपकनी एक मार्ग सुचवलेला होता की त्यांच्याकडे तुम्ही एक समिती नेमून त्याचं विस्तृत विश्लेषण करून त्याचे कार्यान्वयन कसं करायचं किंवा नाही करायचं याविषयीचा सविस्तर अहवाल जो आहे तो केंद्र शासनाकडे पाठवला पाहिजे राज्य सरकारनी, आणि त्याच्यामध्ये महापालिकेचा पण सहभाग असला पाहिजे. की डिपोर्टेशन करायचं म्हणजे त्यांचं प्रत्यार्पण करायचं, नेमकं ते कुठे करायचं, इथून ढकलून द्यायचे गुजरातमध्ये द्यायचे ढकलून का मध्य प्रदेशमध्ये ढकलून द्यायचे, त्यांना बांगलादेशमध्ये परत पाठवावं लागेल नाही तर गोळ्या घालून मारावं लागेल. अशी परिस्थिती आज परिस्थिती निश्चितपणे निर्माण होऊ शकते पुढे म्हणून. तर त्याचा थातूर मातूर इलाज करून चालणार नाही. जनतेने तुम्हाला जनादेश दिलेला आहे, तो जनादेश जो आहे तो हिंदूंच्या हितरक्षणासाठी दिलेला आहे, मुंबईचं हितरक्षण करण्यासाठी दिलेला आहे, मुंबई वाचवण्यासाठी दिलेला आहे. मुंबईचं पाकिस्तान बनण्यापासून किंवा मुंबईचं ममदाबाद होऊ नये या अपेक्षेने मुंबईकरांनी, समस्त हिंदू मुंबईकरांनी तुम्हाला जनादेश दिलेला आहे. आता तुम्हाला सन्मान करावा लागेल. थातूर मातूर उपाययोजना करून काही उपयोगाचा नाही आहे. येत्या काही दिवसामध्ये जी आव्हानात्मक परिस्थिती उभी राहणार आहे त्याचा निडरपणे देवेंद्रजींनी मुकाबला करावा आणि केंद्र शासनाने जरी त्याच्यावरती अडथळे आणण्याचा प्रयत्न केला तरी त्याचा अवरोध दूर करून आपल्याला जे पाहिजे ते धोरण जे आहे ते जनतेने तुमच्याकडनं ज्या अपेक्षा केलेल्या आहेत त्या अपेक्षांची परिपूर्ती करण्याचा प्रयत्न निर्धारपूर्वक, गांभीर्याने आणि प्रामाणिकपणे करावा अशी सर्व हिंदू समाजाची अपेक्षा आहे. मुंबई तुम्हाला वाचवायला पाहिजे. मुंबई तुम्ही वाचवू शकता. मुंबई वाचवला तर त्याचं श्रेय तुमच्याकडे जाईल. बरं, येत्या काही वर्षामध्ये जर मुंबई बुडाली तर अर्थात अपकीर्ती तुमच्याकडे जाणार आहे. तेव्हा निर्णय तुम्हाला या दिवसामध्ये काही घ्यावेच लागतील.